अहो काय दादा, काय पागले पपईकडे एवढं?
अहो, या पपईची एवढी सोय घेतली म्या, एवढं पाणी घातलं म्या आणि याला धरली एकच पपई.
हा. हो. अरे रे, लय खराब झालं हो.
आणि ती पपई धरला तर मला एवढा आनंद झाला, तर ती मी पिकायची वाट पाहायचो आणि ती पिकली.
हा हा. अच्छा अच्छा. हो.
तो त्याच्याकडे पंधरा दिवस पाहू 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 मी जगलो हो. अचानक एक जण आलं आणि ती पपई घेऊन गेलो.
हा. झालं.
खराब म्हणजे काय, त्याचा काय काय मस्त माझा घन त्याचा आयतं वायतं काय पाणी घालायचं काम नाही, आयती वायती पपई घेऊन गेलं.
हो. हो प-
मी मेलो जीव लावत इले, काय करावं आता.
हो पपई.
फक्त मी याच्याकडे एकच पाहिलं, पपई धरली मी पपई बुडातून उपटून फेकतो.
हा हा. अरे रे, पपई आपल्याला पण आवडते म्हणले.
का तुम्ही नेले?
अहो नाही हो राजे हो, आप- मी आजच आलो इकडं.
हा?
हा, नाही नाही, आपण आजच आलो इकडं.
असं का?
हो.
नाही, मला वाटलं बा तुम्ही नेली असं.
नाही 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 नाही, आपण नाही नेली.
जाते.
रुपये द्या मला, मी तोडून टाकतो एका मिनिटात.
पाचशे रुपये पपई गेली, पाचशे रुपये अजून घालता माझे.
हो हो, पाचशे द्या. नाही नाही नाही, पाचशे रुपये लागते तो एका मिनिटात होतं.
बरं घ्या पाचशे रुपये आणि.
हो हो, चालते चालते.